नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
न्यायडोंगरी येथे संसाराचा त्याग करून सरला बहन यांनी घेतली दीक्षा. सरला बहन यांच्याबाबत सविस्तर माहिती. मुमुक्षु दीक्षार्थी सरला बहन यांनी वयाच्या 51व्या वर्षी संसार नावाचा त्याग केला आहे. तसेच न्यायडोंगरीतील प्रतिष्ठित ज्येष्ठ व्यापारी शांतीलाल दुगड सासरे व न्यायडोंगरी उपबाजारचे नामांकित व्यापारी सुमितीलाल दुगड पती, तसेच ज्ञानी कुशल संस्कारी मुलगा नामे लोकेश असताना देखील सरला बहन यांनी संसाराचा त्याग करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानिमित्ताने त्यांची न्यायडोंगरी येथे मोठ्या उत्साहात मिरवणूक रॅली काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान उपस्थित मान्यवर नांदगाव तालुक्याचे दमदार पाणीदार आमदार माननीय सुहासअण्णा कांदे उपस्थित होते. तसेच न्यायडोंगरी सोसायटीचे विद्यमान चेअरमन शांताराम रामराव जाधव, माजी चेअरमन जालाम आहेर, माजी व्हाईस चेअरमन रवींद्र मगन आहेर, माजी चेअरमन दिलीप प्रभाकर आहेर, विजय दगाजी आहेर, राजाभाऊ तिळवणे, तसेच पत्रकार गणेश आहेर, नांदगाव संपादक पत्रकार हेमराज वाघसर, ॲडव्होकेट दिगंबर नानासाहेब आहेर, न्यायडोंगरी ग्रामपालिका माजी उपसरपंच दादासाहेब नारायण आहेर, माजी सरपंच पप्पू काका उर्फ नरेंद्र निळकंठ आहेर, माजी उपसरपंच नंदलाल कटारिया, विद्यमान सदस्य जीवन शेठ दुगड, महावीर गोशाळा व महावीर उपहारगृहाचे सुप्रसिद्ध व्यापारी धर्मा शेठ, कांतीलाल छाजेड, अजित प्रकाश पितलिया छाजेड, न्यायडोंगरी शिवसेना ज्येष्ठ नेते भीमराव अण्णा आहेर, अनिल वाल्मिक आहेर, बाबासाहेब बापूराव आहेर, तात्यासाहेब उर्फ सीताराम राठोड, देवराम महारनोर, तसेच नांदगाव पंचायत समिती माजी सभापती राजेंद्र नानासाहेब आहेर व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी ईश्वर आहेर, न्यायडोंगरी, नांदगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.